शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना शेतात जास्तीत जास्त उत्पन्न घेता यावे आणि मग यासाठी त्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी कोरडवाहू शेती न करता सिंचनाची शेती करून जास्तीत जास्त पीक घ्यावे व समृद्ध व्हावे याकरिता महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने आपल्या महाराष्ट्रात पाइप लाइन अनुदान योजना ही राबवण्यात येते. मित्रांनो, ही जी पाइप लाइन अनुदान योजना आहे ही शेतकऱ्यांच्या लाभाची योजना आहे आणि मग शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ हा घेतला पाहिजे, कारण की सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी योजना आहे ती आपल्या महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येते. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना अनुदान हे महाराष्ट्र राज्य शासनाकडून वितरित करण्यात येते. मग अशी ही जी महत्त्वपूर्ण योजना आहे या योजनेसंदर्भातील थोडक्यात परंतु महत्त्वपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ बघत असताना मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेसंदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती ही मिळू शकेल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या पाईपलाईन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पाईपलाईन करण्याकरिता 50% अनुदान हे देण्यात येते. पाइप लाइन अनुदान योजना महाराष्ट्र अंतर्गत वितरित करण्यात येणारे अनुदान हे 50% तसेच जास्तीत जास्त 15,000 रुपयेपर्यंत मिळते. त्यामुळे शेतकरी पाईपलाईन योजना अंतर्गत अर्ज करून 50% अनुदानाचा लाभ हे मिळवू शकतात. मित्रांनो, पाइप लाइन अनुदान योजना महाराष्ट्र अंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतारावर विहिरीची नोंद आहे किंवा इतर कोणत्याही सिंचन स्रोतांची नोंद आहे, जसे मग शेततळे, विहीर आणि इतर सिंचन पद्धती इत्यादी, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याची सोय आहे अशाच शेतकऱ्यांना पाईपलाईन करिता अनुदान हे वितरित करण्यात येते. अशाच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा घेता येतो. पाईपलाईन करिता सिंचन स्रोत उपलब्ध असणे हे आवश्यक आहे. मित्रांनो, पाइप लाइन अनुदान योजना महाराष्ट्र अंतर्गत अर्ज हा शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने करायचा असतो. पाईपलाईन अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने महा DBT शेतकरी पोर्टलवरती करायचा असतो.
मित्रांनो, समोर तुम्हाला महा DBT पोर्टलचे जे संकेतस्थळ आहे ते समोर तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी शेतकरी बांधवांनी ऑनलाईन पद्धतीने या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा करायचा असतो आणि तुम्हाला जर ते स्वतः करणे शक्य नसेल तर तुम्ही नजीकच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन त्या ठिकाणाहून या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा करू शकतात. मित्रांनो, पाईपलाईनकरिता प्राप्त झालेल्या अर्जावर छाननी प्रक्रिया पूर्ण करण्यात येते आणि त्यानंतर लाभार्थ्यांची लॉटरी पद्धतीने निवड करण्यात येते. आणि मग लॉटरी पद्धतीने निवड करत असताना ज्या शेतकऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे त्यांना एक SMS प्राप्त होतो, एक मेसेज प्राप्त होतो. या योजनेअंतर्गत निवड झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्याला SMS आल्यानंतर महा DBT पोर्टलवर पुन्हा एकदा लॉग इन करून जी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महत्त्वपूर्ण कागदपत्र आहेत ती अपलोड करावी लागतात आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यांना अनुदान हे वितरित करण्यात येते. मग जी कागदपत्रे आहेत ती नेमकी काय आहेत, तर यासाठी मित्रांनो शेतकरी बांधवांना सातबारा उतारा व 8अ, बँकेचे पासबुक, आधार कार्ड. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की आधार कार्ड तुमच्या बँकसोबत लिंक असणे गरजेचे आहे. त्यानंतर पाणी उपलब्धतेचे प्रमाणपत्र आणि पाईप खरेदी जी केलेली आहे तुम्ही ती खरेदी केल्याचे जे बिल आहे ते देखील मित्रांनो अपलोड करावे लागते. तर अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे ही जी पाइपलाइन अनुदान योजना महाराष्ट्रात राबवली जाते ती अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही योजना आहे आणि जिचा लाभ हा आपल्या शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त हा घेतला पाहिजे. आशा आहे मित्रांनो या योजनेसंदर्भातील जी माहिती मी माझ्या पद्धतीने ज्याप्रमाणे मला समजली त्याप्रमाणे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. निश्चितच ही इन्फॉर्मेशन तुम्हाला यूजफुल वाटली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं या योजनेसंदर्भातील काय वैयक्तिक मत आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आशा आहे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच मला वाटतं आवडला असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.